महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट अ, सोहळ्यामध्ये गाभ चित्रपटाने दोन अ, पुरस्कार पटकावलेले आहेत. त्या संदर्भात आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, नमस्कार, मी मंगेश गोटरे, गाभ या चित्रपटाचा निर्माता. आणि गाभ चित्रपटाने कमवले या गोष्टीपेक्षा ना ह्या गाभ चित्रपटामधल्या सर्व कलाकार, दिग्दर्शक किंवा ज्या माणसाने जी साथ दिली त्यामुळे आम्ही ह्या ह्याच्यापर्यंत पोचलेलो आहे. आम्हाला तर ह्या गोष्टी असतात, तिथं पण पोचायचं आहे. चित्रपट पूर्ण होणार की नाही इथून माणसाची पहिल्या नवीन निर्माता किंवा दिग्दर्शक सुरुवात होते. पण आज फार चांगलं वाटतं की एवढी चांगली माणसं या चित्रपटासाठी लाभलीत आणि आम्ही ह्या याच्यापर्यंत विना काही अडथळे वगैरे असं येता पोचलो. आणि तो क्षण इतका चांगला होता, त्या क्षणाच्या वेळेला आम्हाला असं वाटलं की एक दिवस होता दोन हजार अठरा साली की ज्या वेळेला चित्रपटाची आम्ही सुरुवात करायचं म्हणून विचार केला आणि एक क्षण होता की ज्या ठिकाणी आम्ही स्टेजवरती स्टेजवरती जाऊन महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कार्यक्रमामध्ये जाऊन आम्ही एवढ्या मोठ्या संख्येच्या सगळ्यांच्या प्रेक्षक आणि सगळे ज्युरीच्या समोर जाऊन आम्ही हा काय म्हणतो आपण की अवॉर्ड घेत होतो. त्यावेळेला ते सगळे क्षण आम्हाला आठवत होते, ती सगळी माणसं आम्हाला आठवत होती. तिथं आम्ही ह्याच जिथं आता बोलत आहोत ह्याच क्षणी येऊन आम्ही एक एक वर्षापूर्वी पूर्ण जे प्रमोशन आणि या गोष्टीसाठी धावपळ करत होतो आणि आज परत आणि ते अवॉर्ड मिळाल्यानंतर जे क्षण आम्ही सगळ्यांच्याबरोबर सेलिब्रेट करत आहोत हे आम्हाला खरंच छान वाटतं. त्याच्यावर फार स्फूर्ती मिळाली की नवीन प्रोजेक्ट करण्यासाठी, नवीन काही निर्मिती करून त्यापेक्षा काही चांगलं देण्यासाठी. आणि हा चित्रपट एवढा यशस्वी झाल्यानंतर कोल्हापूरकरांकडून आम्हाला जे प्रतिसाद मिळत आहेत किंवा बाहेरच्या सगळ्या जनतेकडून जे प्रतिसाद मिळत आहेत ते आम्हाला ऐकून फार छान वाटत आहे.
नमस्कार. गाभ या चित्रपटाचा मी लेखक दिग्दर्शक. सर्वप्रथम तरुण भारतच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा, आभार की तुम्ही जो काय कोल्हापूरकरांनी आमच्यावर प्रेम केलं, गाभवरती प्रेम केलं, त्यामुळंच आम्ही इथं पण पोचलो. खरे ह्या अवॉर्डच्या हकदार तुम्ही सगळे आहात. अवॉर्डबद्दल सांगायचं तर साठावा महाराष्ट्र राज्य जो काही पुरस्कार सोहळा होता तर त्याच्यामध्ये आम्हाला सुरुवातीला तीन नामांकन होते. स सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पदार्पण, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पदार्पण आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट अशी तीन नामांकन होती. पण विशेष म्हणजे या तिन्ही नामांकनातला आम्हाला कुठला पुरस्कार मिळाला नाही. पण एक विशेष पुरस्कार आम्हाला चित्रपटाला मिळाले, दोन विशेष पुरस्कार. त्यातला पहिला होता कैलासवासी आनंदजी माने यांच्या नावे दिला जाणारा ग्रामीण विषय हाताळणारा दिग्दर्शक, आणि दुसरा होता दादा कोंडके यांच्या नावचा कैलासवासी दादा कोंडके सर्वोत्कृष्ट ग्रामीण चित्रपट. असे दोन विशेष पुरस्कार मिळाले. आणि आणखी एक आनंदाची बातमी गोष्ट अशी होती आमच्यासाठी की टॉप टेन दिग्दर्शकांमध्ये पण नामांकन होतं द दिग्दर्शनासाठी आणि टॉप टेन फिल्म्समध्ये पण गाभला नामांकन होतं. तर हे हा जो सगळा प्रवास आहे तो स्वप्नवत आहे आणि मला वाटतं की हा तुमच्या सर्व सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद ह्या बळा बळावर आम्ही इथं पण पोचलेलो आहोत आणि याच शुभेच्छा आशीर्वादांची आम्हाला भविष्यातही गरज लागणार आहे. तर तेव्हा कोल्हापूरकरांनो आणि तरुण भारतच्या तमाम रसिक प्रेक्षकांनो खूप खूप धन्यवाद. मी दोन हजार पाचला माझ्या करिअरची सुरुवात केली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की बारा ऑगस्ट दोन हजार सहा साली माझ्या पहिल्या शॉर्ट फिल्मचं प्रीमियर झाला होता आणि बरोबर वीस वर्षांनंतर ऑगस्ट महिन्यामध्येच मला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला. तर हा वीस वर्षांचा कालावधी आहे. या दरम्यान मी लघुपट केले, माहितीपट केले, जाहिराती केल्या, नाटक केली, एकांकिका संग्रह लिहिले, ब एक दोन चित्रपटांसाठी पटकथा लिहिल्या आणि बऱ्याच खाच खळग्यातून हा प्रवास, स्ट्रगल सर्वांनाच आहे, तर त्या स्ट्रगलचं कौतुक काय करण्यात आलं गरज असं मला वाटत नाही. पण तो प्रवास छान होता, थोडा अवघड होता, कठीण होता, पण तो कोणाला चुकलेला नाही आहे आणि तो क प्रवास सहन केला म्हणून हे कदाचित हे हे छान दिवस किंवा हा क्षण अनुभवता येतो आहे. त्यामुळं त्या प्रवासांचा मी ऋणी आहे, त्या संघर्षाचा मी ऋणी आहे, ज्या अडचणी आल्या त्या अडचणींचा मी ऋणी आहे की त्यांच्यामुळं मला हे आज ही बाहुली माझ्या हातात आहे.
आणि हे अ, चित्रपट सुरू असतानाच चित्रपटाचे जे अ, धावपळ तुमची सुरू होती त्याचवेळी अ, तुमच्या कौटुंबिक काही आईची हे असेल, अ, आजारपण असेल, हे असेल, तेव्हा अ, आपले जत्राटकर सर आणि तुम्ही दोघांची कसरत सुरू होती, तर त्या संदर्भात जरासं.
हो. मला वाटतं की कौटुंबिक सगळ्यांनाच संकटं असतात आणि ते ते कुणाला चुकलेले नाही आहेत. कमी जास्त प्रमाणात सर्वांना एकसारखी संकटं असतात किंवा अडचणी येत असतात. तर मला वाटतं की आपण तुम्ही त्या संकटाच्याकडे कसं बघता, अर्धा पेला रिकामा येऊन बघणार आहात की भरलेला येऊन बघणार आहात? तर त्या खोलात मला वाटतं की काही ती सहानुभूती नको या क्षणी. आणि ती कदाचित त्या आज मी माणूस पण जो कोणी आहे किंवा जे काही मी दिग्दर्शक लिहू शकतो त्या प्रसंगाने किंवा त्या परिस्थितीने मला घडवलं आहे, त्यामुळं त्याचा खूप मोठा हातभार आहे. त्यामुळे ती त्याचा ऋणी आहे मी त्या सगळ्या संक संकटांचा पण.
ओके.